शहरातील पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ निरीक्षकांच्या बदल्या. आगामी नाशिक मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस ठाण्यांच्या वरिष्ठ निरीक्षकांची खांदेपालट करण्यात आली असून यामध्ये नाशिक रोड, पंचवटी, भद्रकाली या पोलीस ठाण्यांचा देखील समावेश आहे. आगामी नाशिक मनपा निवडणुकीमध्ये कायदा सुव्यवस्था आणि गुन्हेगारांवर नियंत्रण ठेवण्याचे पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. त्या अनुषंगानं नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना मिळालेल्या गृह खात्यांच्या सूचनांप्रमाणे बदल्या करण्यात आल्या. यामध्ये पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांची अंबड पोलीस ठाणे येथे बदली करण्यात आली. भद्रकाली पोलीस ठाण्याचे गजेंद्र पाटील यांची पंचवटी अंबड येथील राकेश चौधरी यांची भद्रकाली पोलीस ठाणे, उपनगर पोलीस ठाणे येथून जितेंद्र सपकाळे यांची नाशिक रोड येथे बदली करण्यात आली आहे. जयंत शिरसाट यांची देवळाली पोलीस ठाणे येथून कॅम्प उपनगर येथे बदली करण्यात आली. मनोहर कारंडे यांची चुंचाळे पोलीस चौकी येथून अंबड पोलीस ठाणे येथे दुय्यम निरीक्षक म्हणून बदली करण्यात आली. विश्वास पाटील यांची सातपूर पोलीस ठाणे येथून चिंचोळे पोलीस ठाणे येथे बदली करण्यात आली. संजय पिसे यांची नियंत्रण कक्षमधून आडगाव पोलीस ठाणे येथे बदली करण्यात आली. सचिन खैरनार यांची आडगाव पोलीस ठाणे येथून अंबड येथे दुय्यम निरीक्षक म्हणून बदली करण्यात आली. श्रीनिवास देशमुख यांची भद्रकाली पोलीस ठाणे येथून देवळाली कॅम्प येथे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. अशोक गिरी यांची नाशिक रोड पोलीस ठाणे येथून सरकारवाडा पोलीस ठाणे येथे दुय्यम निरीक्षक म्हणून बदली करण्यात आली. तसेच राकेश हांडे यांची पुढील आदेश येईपर्यंत नियंत्रण कक्ष येथे ठेवण्यात आले. पोलीस ठाण्यांच्या वरिष्ठ निरीक्षकांच्या बदल्या या वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे झाल्या असल्या तरी या बदल्यांमध्ये राजकीय हस्तक्षेप झाल्याची चर्चा पोलीस दलात सुरू असून भद्रकाली, पंचवटी, नाशिक रोड या महत्त्वाच्या पोलीस ठाण्यांमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये मोक्याच्या जागा मिळविण्यासाठी प्रचंड स्पर्धा बघण्यास देखील मिळत आहे.